नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस, सोलापूर कांदा मार्केट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये थोडीफार आवक वाढलेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पासष्ट गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये नवीन कांदे सतराशे ते अठराशे रुपये जात आहेत, तर जुने कांदे क्वचित वक्कल एकोणीसशे दोन हजार रुपये जात आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.